नमस्कार, हॅलो ऑल. राष्ट्र सेवा दल हा शब्द आपण ऐकला असेल किंवा आत्ताच्या पिढीला कदाचित तो माहितीही नसेल, पण राष्ट्र सेवा दलाचा इतिहास आणि भारताची, महाराष्ट्राची जडणघडण ही वेगळी करताच येणार नाही आपल्याला. नासू हर्डीकर यांनी 1923मध्ये म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये राष्ट्र सेवा दलाची स्थापना, म्हणजे राष्ट्र सेवा दल ज्याला आपण आत्ता म्हणतो तेव्हा त्याचं हिंदुस्तान सेवा दल असं नाव होतं आणि त्यानंतर 1941मध्ये राष्ट्र सेवा दल हे हिंदुस्तान सेवा दलाचं पुनरुज्जीवन म्हणून परत एकदा ह्याचा उदय झाला किंवा ही NGO ही संघटना स्थापित झाली. खरं तर देशामध्ये सांप्रदायिकतेचं वातावरण होतं. मुस्लिम लीग किंवा अशा काही वेगवेगळ्या ज्या संघटना होत्या, ज्या धर्माच्या आधारावरती आलेल्या होत्या, त्याला कुठेतरी टक्कर द्यायला हवी, कुठेतरी समानतेचं वारं इथे यायला पाहिजे, समाजवादी विचारधारा धरून काम करायला हवं, या पार्श्वभूमीवर राष्ट्र सेवा दलाची स्थापना झाली. 1942च्या आंदोलनामध्ये या सेवा दलाचा समावेश होता. राष्ट्र सेवा दल हे नाव घेतलं ना तर असे काही विभूती लोक समोर आहेत की त्यांना विसरताच येणार नाही. खरं तर या सगळ्या राष्ट्रसेवा दलांच्या चळवळीमध्ये निळू फुले, स्मिता पाटील ही जी नावं आहेत ही मुद्दामून मी का सांगितली, कारण ही सेलिब्रिटी नावं आहेत आणि जी आपल्याला पटकन माहिती आहेत किंवा समजतात. पण आपण आज ज्यांच्याशी बोलणार आहोत असे राष्ट्रसेवा दलाशी एकनिष्ठ असणारे तळमळीचे हाडाचे कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत, हिरालाल पगडाल सर.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्ते.
आपलं स्वागत आहे. सरांचा परिचय किती आणि कसा द्यायचा, इतका मोठा सरांचा परिचय आहे. नगरपालिका, संगमनेर नगरपालिका शिक्षण मंडळाचे सभापती म्हणून सरांनी काम केलेलं आहे. सिद्धार्थ रात्र प्रशाळेचे सर मुख्याध्यापक होते. सिद्धार्थ हायस्कूलचे शिक्षक म्हणून त्यांचं शैक्षणिक कार्य म्हणजे योगदान त्यांचं भरीव आहेच आहे, पण गरीब आणि कष्टकरी वर्गाच्या शिक्षणासाठी तळमळ असणारे सर आज आपल्यात आहेत. राष्ट्र सेवा दल, समता आंदोलन, रिमांड होम, विडी कामगार संघटना, हमाल पंचायत, नगरपालिका कामगार संघटना, जयहिंद लोक चळवळ, माध्यमिक शिक्षक संघ, TDF, SBC संघर्ष समिती आणि भूगोल अभ्यास मंडळ, विणकर विकास मंडळ, संगमनेर नगरपालिकेमध्ये ते नगरसेवक म्हणूनही त्यांनी काम केलेलं आहे. पुणे विद्यापीठाच्या सिनेटचे मेंबर म्हणूनही ते कार्यरत होते. असं एक बहुआयामी व्यक्तिमत्व. खरं तर या सगळ्या राष्ट्रसेवा दलाची जी चळवळ आहे, या चळवळीमध्ये जे जे लोक त्यांना भेटत गेले त्या त्या प्रवासांमध्ये सरांच्या मुलाखतीतनं आपण ते ऐकणारच आहोत.
तर अशा ह्या राष्ट्रसेवा दलातले एक खंदे पुरस्कर्ते, कार्यकर्ते आज आपल्यासोबत आहेत आणि आजच्या तरुण पिढीला याची माहिती होणं ही फार फार गरज आहे. तर इलेक्शन विलेक्शन हे एक हिरालाल पगडाल सरांचं पुस्तक आहे आणि याला पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील पुरस्काराने हे पुस्तक पुरस्कृत झालेलं आहे. शब्दांगण नगरचा शब्दगंधाचा पुरस्कार याला मिळाला आहे आणि सरांनी चिनन्ना म्हणून हे पुस्तक लिहिलेलं आहे आणि ह्या सगळ्या दोन्ही सरांची जी पुस्तकं आहेत ही खरं तर वाचकांनी उचलून धरलेली अशी पुस्तकं आहेत.
शब्दगंध.
तर असे लेखकही आज आपल्यात आहेत. सर, आपण राष्ट्रसेवा दलामध्ये जेव्हा सहभागी झालात, काय नेमकी भूमिका आणि मला वाटतं तुरुंगवास वगैरे पण आपल्याला त्यावेळेस झालेला होता, काय भूमिकेतनं आपण त्यामध्ये सहभागी झाला होता?
माझा सेवा दलाशी संबंध जो आला तो आणीबाणीमुळे आला. माझ्या घरात काँग्रेसचं वातावरण होतं, परंतु इंदिरा गांधींनी 1975 साली जी आणीबाणी घोषित केली आणि अनेक नेत्यांना अटक केली. माझा मित्र चंद्रकांत येनगंदूल यांचे वडील सायन्ना येनगंदूल यांनाही जी अटक झाली आणि मी असं पाहिलं की निरपराध लोकांना सरकारने अटक केलेली आहे आणि ही दडपशाही आहे. मी तरुण होतो, त्याच्या विरोधामध्ये मी आणीबाणीच्या विरोधामध्ये रस्त्यावर आलो आणि सेवा दलाकडे मी ओढलं गेलो. SM Joshi आणीबाणीच्या विरोधात भूमिगत आंदोलन चालवत होते. ते संगमनेरला आले, आमच्याशी त्यांनी संवाद केला आणि निर्भय बनवू आणि काही प्रदर्शनं वगैरे असं आम्ही करायचो आणि लोक जागर करत होतो. आणीबाणीच्या विरोधात लोकशाहीचं महत्त्व लोकांना सांगत होतो. निर्भय महात्मा गांधींचे फोटो छातीवर लावून निर्भय बनो आंदोलन केलं आणि जयप्रकाश नारायण यांचं जे संपूर्ण क्रांतीचं आंदोलन होतं त्याचे पोस्टर्स असलेलं प्रदर्शन आम्ही साने गुरुजी सभागृहामध्ये भरवलं आणि तसा सेवा दलाशी संबंध माझा आला आणि तो आजतागत कायम आहे.
पण सर, आता काय झालंय, सांप्रदायिकतेला कुठेतरी विरोध म्हणून खरं तर राष्ट्रसेवा दलची निर्मिती झाली किंवा ही सगळी सुरुवात जी आहे पुरोगामी विचारधारांना पुढे घेऊन जाणं याच्यासाठी होती ही चळवळ खरं तर. पण आत्ता ती परत मागे पडली असं वाटतंय का तुम्हाला?
नाही, आता तुम्हाला एक सांगू का की मीनाक्षीपुरमचं धर्मांतर झाल्यानंतर विश्व हिंदू परिषदेनं भारतामध्ये जनजागरण मोहीम काढली होती, गंगेचं पाणी वगैरे, त्याला काउंटर करणारी जी काही त्याला विरोध करणारी राष्ट्रीय एकात्मता परिषद असतील, सर्व जाती धर्मांना बरोबर घेण्याची मोहीम, त्याचं नेतृत्व मी तरुण असताना सेवादलाने केलं होतं. त्यामुळे एका बाजूला धार्मिक उन्माद, तर त्याच्या विरोधात राष्ट्रीय एकात्मता, गोरगरिबांमध्ये जाती धर्मावर आधारित फूट न पडता त्यांच्या शोषणाला विरोध करायचा असेल तर ही जाती धर्माची भांडणं ही गोरगरिबांच्या विरोधातली असतात. ही भूमिका सेवादलाने आम्हाला शिकवली आणि त्याची आजही गरज आहे. कारण तुम्ही असं म्हणाला की सेवादलाच काय, आज देशाची प्रगती होत असताना त्या प्रगतीत विषमता आहे. मुठभरांची प्रचंड प्रगती आणि गोरगरिबांची प्रचंड अधोगती चालू आहे. आर्थिकदृष्ट्या मोठी दरी रुंदावत चाललेली आहे आणि अशा काळामध्ये विषमतेच्या विरोधात सेवादलाचा जो विचार आहे तो महत्त्वाचा आहे आणि ती लढाई लढावीच लागेल. ती सेवादलाने लढली तर आनंदच आहे, पण लढाई कोणासाठी थांबलेली नाही. गोरगरिबांची लढाई आपल्याला लढावीच लागणार आहे आणि इथे जे शोषण आहे त्याला विरोध करावाच लागणार आहे. आपण नाही केले तरी जिथे दुःख आहे, दैन्य आहे, ते दूर करण्यासाठी कोणीतरी उभं राहणारच आणि ती लढाई होणारच.
बरोबर आहे सर. हा आहेरे आणि नाहेरे या गटाचा संघर्ष आहे आणि मला वाटतं कार्ल मार्क्स अजून जिवंत आहे त्याच्या विचारांनी. कदाचित प्रत्येकाने त्याचा वेगवेगळ्या पद्धतीने अर्थ घेतलेला आहे, पण आहेरे नाहेरे ही लढाई आहे या विचारांपर्यंत तरी कार्ल मार्क्स जिवंत आहे आणि त्याची गरज अजून आहे. सर, आपण खरं तर मोठ्या नेत्यांबरोबर, म्हणजे आज फार आदराने त्यांची नावं घेतल्यात, अशा वेगवेगळ्या नेत्यांबरोबर आपण त्यावेळेस काम केलं. साने गुरुजी वगैरे असतील यांना आपण पाहिलंय.
नाही, काही साने गुरुजींना मी पाहू शकत नाही कारण ते माझ्या जन्मापूर्वीच वारले.
वारले, बर.
पण माझा ज्या ज्या महान नेत्यांशी संबंध आला त्यामध्ये SM Joshi आहेत, नानासाहेब गोरे आहेत, हा नानासाहेब गोरे आहेत, मृणालताई गोरे आहेत, निहाल अहमद आहेत, डॉक्टर बाबा आढाव आहे, कुमार सप्तर्षी आहे, बान राजहंस आहेत, रामविलास पासवान बरोबर आम्ही काम केलं, भारताचे माजी पंतप्रधान चंद्रशेखर यांच्याबरोबर काम केलं, बापूसाहेब काळदातेंबरोबर काम केलं, भाई वैद्यांबरोबर काम केलं, इवन विश्वनाथ प्रताप सिंग यांच्याबरोबर सुद्धा काम करण्याची संधी आम्हाला मिळाली.
हो, ते तर संस्थापकच होते 1900.
प्रत्यक्ष सहवास त्यांचा मिळाला नाही, पण आम्ही त्यांच्याबरोबर काम केलं. पण चंद्रशेखर यांची भारत यात्रेचं स्वागत आम्ही केलेलं होतं. तर माझ्या आयुष्यामध्ये ज्यांनी काही लढाया केल्यात आणि आपलं जीवन एक खुलं किताब ठेवलं, ज्यांच्यावर नेहरू, गांधी, आंबेडकरांचा प्रभाव होता, अशी माणसं मला पाहायला मिळाली, त्यांच्याबरोबर मी राहिलो आणि त्यामुळे मी त्या विचाराचा झालो.
जडणघडणीमध्ये ह्या लोकांचा वाटा फार महत्वाचा आहे. पण आता हे जे नेतृत्व होते सर, बघा ना, तुमचं जडणघडण त्याच्यात झाली किंवा तुम्ही अजूनही म्हणजे पगडाळ सर म्हटले की सेवादल हे समीकरण अगदी जुळून येतं.
हा,
आणि हे आत्ता कुठे मग अशा नेतृत्वाची वणवा जाणवतीये का? त्यामुळे सेवादल थोडंसं मागे बॅक वर गेलेलं आहे असं वाटतं का तुम्हाला?
पहिल्यांदा मी स्पष्ट करतो तुम्हाला, सेवादल हा माझा प्राणवायू आहे.
कारण सेवादलाची जी तत्वे आहेत, लोकशाही, समाजवाद, विज्ञाननिष्ठा, धर्मनिरपेक्षता आणि राष्ट्रवाद, त्याला आता आपण विश्वबंधुत्वही म्हणू. तर ही जी तत्व आहेत, या तत्वांची जोपर्यंत माणसाचं कल्याण करण्याची ज्याला ज्याला प्रेरणा आहे त्यासाठी या तत्वांना पर्याय नाही. त्यामुळे ही तत्व ही सेवादलाची तत्व आहेत आणि या तत्वासाठी आपली लढाई आहे. सेवादलाचा प्रभाव आपल्याला असं वाटतं असं की भूमिगत चळवळीमध्ये सेवादलाने देशाचं नेतृत्व केलं, संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये सेवादलाने देशाला कार्यकर्ते पुरवले, कामगार आणि शेतकऱ्यांच्या लढाईमध्ये मोठ्या प्रमाणावर सेवादलाने कार्यकर्ते पुरवले आणि मग आणीबाणीच्या विरोधात सेवादलातले कार्यकर्ते लढले. या सगळ्या दैदिप्यमान इतिहासाच्या पार्श्वभूमीवर आज मोठ्या प्रमाणामध्ये जे धार्मिक विघटन चाललेलं आहे, धर्माचा द्वेष पसरवणं चालू आहे, विशेषतः गोरगरीब लोकांना बोलताच येणार नाही अशी कोंडी करणं चालू आहे. या पार्श्वभूमीवर सेवा दलानं यांचं नेतृत्व करावं अशी तुमची जी अपेक्षा आहे ती माझीही अपेक्षा आहे. पण मी नाराज नाही. मी तुम्हाला सांगतो की देशामध्ये जिथे जिथे अन्याय होतो त्या अन्यायाच्या विरोधात लढणारे लोक जे आहेत ते सेवादलाचं नाव घेऊन लढत नसले तरी सेवादलात घडलेले लोक आहेत आणि याचा मला अभिमान आहे. आणि आजही तुम्ही बघा, आदिवासींचे जे लढे चालू आहेत, शेतकऱ्यांचे लढे चालू आहेत. आता कालच प्रतिभा शिंदेंना पुरस्कार मिळाला, ती सेवादलातली पोरगी. म्हणजे हे जे सेवादलात तयार झालेले लोक आजही लढतायत आणि ते झेंडा त्यांच्या हातात सेवादलाचा नसेलही पण विचार सेवादलाचा आहे.
हा विचार नक्कीच आहे सर, त्याच्याशिवाय तर लढाई शक्यच नाही, कारण कुठली तरी एक भूमिका असावी लागते लढण्यासाठी आणि ती भूमिका तुमची ठाम असेल आणि त्या भूमिकेबरोबर तुम्ही जाण्यासाठी लढाई ही आहे, संघर्ष आहेच हा. पण आता काय होतं, आता निर्भय बनो वगैरे सारखे काही उपक्रम आहेत, त्याच्यामध्ये काही कार्यकर्ते लढवे आहेत, तरुण पिढी पण याच्यामध्ये आहे, पण जितका प्रसार राष्ट्र सेवा दलाचा व्हायला पाहिजे तितकासा तो झालेला नाही. मधल्या काळात तो मंदावलेला आहे बराचसा, कारण काँग्रेसच्या विचारधारेबरोबर किंवा काँग्रेसमध्ये पूर्वीचं असं किंवा त्यातल्या विचारधारेबरोबर जाणारं हा गट होता आणि त्या काळामध्ये मग हा काही सेवा दल फार काही आक्रमक राहिला नाही त्या काळामध्ये. पण आत्ता जो सिनारो आहे किंवा जी सांप्रदायिकता परत एकदा वाढलेली दिसतीये आपल्याला, धर्माच्या नावावरती राज्य चालवणं किंवा धर्म आणि राज्य हे परत कुठेतरी जुळून येत आहे का? म्हणजे मधल्या काळामध्ये धर्म आणि राजकारण हा वेगळा भाग असला पाहिजे, त्याचं एक वेगळं नैतिकीकरण असलं पाहिजे, हा भाग होता. पण आत्ता आपण जर पाहिलं ना तर धार्मिकता ही परत एकदा फोफवली की ज्याचा अर्थही माहिती नाही, असे अनेक गट निर्माण झालेले आहेत. त्या पार्श्वभूमीवरती कुठेतरी हे पुरोगामी गट पुन्हा एकदा नव्याने उभारण्याची गरज निर्माण झालेली आहे. तर एक नवीन नेतृत्वाकडे तुम्ही कसं पाहता, म्हणजे काय अपेक्षेने तुम्ही पाहता याकडे?
मॅडम, तुम्हाला मी पहिल्यांदा एक सांगतो की भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये जगातलं सोडून वेगळं काही घडणार नाही, एक लक्षात घ्या. 1990च्या दशकामध्ये रशियाचं विघटन झाल्यानंतर जगातल्या साम्यवादी चळवळीला सेटबॅक बसला हे आपण मान्य करायला पाहिजे.
हो हो.
1993 साली भारतामध्ये खुलेपणा आणि शिथिलीकरण नावाची जी अर्थव्यवस्था काँग्रेसने आणली, त्या अर्थव्यवस्थेने देशामध्ये खाजगीकरण, उदारीकरण, जागतिकीकरण याचा बोलबाला झाला आणि या सगळ्या याच्या पार्श्वभूमीवर जगभर असंच लोकांना वाटत होतं की जणू काही पूर्वीची जी विचारधारा आहे त्याच्यामध्ये चूक होते आणि या विचारधारेमध्ये लोकांच्या खिशामध्ये पैसे खुळखुळायला लागले, हे व्हायला लागले आणि लोकांना असं वाटलं की नाही, अर्थव्यवस्थेत जी झालेली दुरुस्ती ती बरोबर आहे. पण आता लोकांच्या असं लक्षात यायला लागलं की या अर्थव्यवस्थेतून भ्रष्टाचार वाढला, या अर्थव्यवस्थेमुळे मोठ्या प्रमाणावर स्त्रियांवर अत्याचार चालू आहेत, या अर्थव्यवस्थेमुळे चंगळवाद वाढलेला आहे, या अर्थव्यवस्थेमध्ये दुबळ्या माणसांवर अन्याय चालू आहे, रोजगार काढून घेतले जात आहेत, ठराविक लोकांची प्रगती होते. आता तुम्हाला मी सांगतो की शेवटी सेवादलाचे जे कार्यकर्ते आहेत, सेवादलाचा जो विचार आहे, ते कार्यकर्ते या पार्श्वभूमीवर लढतायत. आता गरज अशी आहे की राष्ट्र सेवा दलानं काल सुसंगत स्वतःत बदल करून आपल्या संघटनांमध्ये तयार झालेले कार्यकर्ते या लढाईत पुरवले पाहिजे. शेवटी सेवादल ही बिनभिंतीची शाळा आहे मॅडम, कार्यकर्ते घडवणे हेच तिचं काम आहे आणि ते करते आहे. आता मी असं बघतो की छात्र भारतीचं काम मी बघतो. आज विद्यार्थी आंदोलनामध्ये महाराष्ट्रामध्ये छात्र भारती सोडून दुसरं कोणतंही विद्यार्थी संघटन प्रस्थापितांच्या विरोधात लढताना दिसत नाही. ती सेवादलाची आउटपुट आहे किंवा सेवादलाची देण आहे. राष्ट्र सेवा दलाचं आजचं नेतृत्व जे काय आहे संघटनात्मक पातळीवर काय त्यांचं जे असेल ते कोणीही असो, पण तुम्ही म्हणता त्याप्रमाणे जोपर्यंत समाजामध्ये विषमता आहे, समाजामध्ये अन्याय अत्याचार चालू आहे, स्त्रियांच्या सन्मानाचा प्रश्न आहे, धर्मनिरपेक्षता अडचणीत आलेली आहे, त्याला उत्तर सेवादलाचे कार्यकर्ते देऊ शकतात. सेवादल सारख्या संघटनेची आत्ता प्रकर्षाने गरज आहे आणि ती आपण सगळ्यांनी मिळून त्या संघटनेला काल सुसंगत बदल करून समाजापुढं आणलं पाहिजे, असं माझं मत आहे.
गरज आहे. अगदी अगदी खरं सर, कारण काळ हा कुणासाठी थांबत नाही, पण काळानुरूप बदल घडत घडत संघटनेतही बदल घडणं, संघटनात्मक पातळीवरती हा बदल घडवत जाणं आणि एक आशादायी चित्र, म्हणजे सगळंच काही निराशावादी नाही. आणि मग सेवा दलासारख्या संघटना जेव्हा अशा आक्रमकपणे भूमिका घेतात, कार्य करतात, तेव्हा मग जनतेला असं वाटतं की सगळंच काही निराशाजनक नाहीये, काहीतरी आहे ज्याच्याकडे आपण आशेने पाहू, कुणीतरी आहे की जे ह्या सगळ्या विरोधात किंवा सांप्रदायिकतेच्या विरोधामध्ये किंवा जे काही कट्टर त्याची भूमिका आहे किंवा मूलगामी कट्टर भूमिका आहे, मूल तत्ववाद ज्या पद्धतीने पसरवला जातोय याच्या विरोधात बोलणारं कुणीतरी आहे. एक आशादायी चित्र सेवा दलाच्या मार्फत खरं तर तयार होतं आणि मग हा मूल तत्ववाद कुठेतरी त्याचा आक्रमकपणा कमी करणं हे त्यांनाही कुठेतरी भाग पडतं किंवा ह्या भूमिकेची जाण त्यांना घेणं किंवा विरोधी घटक आहेत, कारण लोकशाही मध्ये हेच महत्वाचं आहे.
ते आता आपण बघतो बघा, निखिल वागळेवर हल्ले होतात, पण निखिल वागळे लढतायत.
आणि हो
निखिल वागळे सेवादलातला तरुण आहे, सेवादलातून तयार झालेला पत्रकार आहे.
हो हो, त्यांचंच प्रोडक्ट आहे.
असीम सरोदेवर हमले होतात, असीम सरोदे सेवादलात तयार झालेले आहेत.
हल्ला झाला.
आता कसं आहे की प्रस्थापित व्यवस्थेमध्ये आजच्या याच्यामध्ये प्रसिद्धी माध्यमं त्यांच्याकडे गहाण आहेत. सोशल मीडिया सोडलं तर दुसरं कोणतंच माध्यम म्हणजे ऑडिओ व्हिडिओ माध्यम नाही, प्रिंट मीडिया नाही या चळवळीच्या बरोबर. त्यामुळे चळवळी करीत असलेलं काम पूर्ण ताकदीने जनतेसमोर नेण्यासाठी आज सोशल मीडिया सोडून दुसरं कोणतं नाही. मी तुम्हाला यासाठी धन्यवाद देतो की तुम्ही सोशल मीडियाचा वापर करून ही भूमिका लोकांपुढे नेत आहे. आणि या परिस्थितीमध्ये आपल्याला मी तुम्हाला सांगतो की RSSनी स्वतःच्या कामामध्ये RSSच्या विचारधारेला माझा विरोध जरूर आहे, पण त्यांच्या संघटनात्मक कामकाज करण्याच्या पद्धतीमध्ये त्यांनी जो बदल केलेला आहे त्या बदलाचं सुद्धा आपण निरीक्षण करण्याची गरज आहे, अभ्यास करण्याची गरज आहे. आम्ही ज्यावेळी सेवादला शाखा चालवायचो त्यावेळी RSS वाले शाखा चालवायचे, त्यांच्या शाखा तुरळक चालायच्या, आमच्या शाखा भरघोस चालायच्या. कारण आमच्याकडे मुलांना मुलींना एकत्र आम्ही घ्यायचो, तिथे फक्त मुलं असायची. आज त्याच्यात बदल झाला. RSSच्या दैनिक शाखा बंद झाल्यात, पण त्यांच्या साप्ताहिक मासिक शाखा चालू आहेत, त्यांच्या विविध व्यावसायिक आघाड्या चालू आहेत आणि त्यांचं बौद्धिक चालू आहेत आणि त्यांच्यापाशी आंतरराष्ट्रीय याच्यातून प्रचंड पैसा येतोय. आणि सेवादल सारख्या संघटना ज्या आहेत त्या पूर्वी कामगार संघटनांच्या पाठिंब्यावर चालत होत्या आणि आजच्या परिस्थितीत कामगार संघटनांचं ताकद घटलेली आहे, क्षीण झालेली आहे. आणि सेवादलासारख्या संघटनांच्यामुळे हे समाजामध्ये बदल होत असताना त्याला जे काही आर्थिक पाठबळ पाहिजे ते आर्थिक पाठबळ नव्यानं वेगळ्या याच्यातून उभं करावं लागणार आहे. शेवटी कशा सगळ्याचं सोंग करता येते, पैशाचं सोंग करता येत नाही. आणि हे आपण मान्य केलं पाहिजे की पैशासाठी जगातलं चांगलं काम थांबलेलं नाही, हे बरोबर आहे. पण तरीही जर कामगार युनियन आता क्षीण झालेले आहेत, आता मी स्वतः शिक्षक चळवळीतला कार्यकर्ता आहे, TDFचा राज्याचा सेक्रेटरी आहे. आमच्याकडे दरवर्षी सभासद नोंदणी व्हायची, अलीकडे ती होतच नाही. लाईफ मेंबरशिप नावाची एक कल्पना आली, पण मग त्या त्यावेळी फंड जमा करायचं, लढायचं, असं जे चालू झाले त्याच्यामध्ये संघटना थोडंसं फटका बसलेला आहे, त्याचाही फटका सेवा दलाला आहे. पण विचारसरणीमध्ये सुद्धा काल सुसंगत जे काही हे, कारण शेवटी मी लोकशाही समाजवादी आहे, मी कोणताही पुस्तक असं क्रांतीचं मानत नाही. मार्क्सला सुद्धा मर्यादा आहे ती मान्य करणाऱ्यापैकी. शाहू, फुले, आंबेडकर कोणी असतील त्या त्या काळात त्यांचे विचार बरोबर होते. आज 70-80 वर्ष पुढे गेलो, 70-80 वर्ष जग पुढे गेलं, तेवढे बदल आपण त्यांच्या विचाराचा पाया पक्का ठेवून केलं पाहिजे आणि ते सेवादलाने थोडं करण्याची गरज आहे. पण सेवादल ही काळाची गरज आहे, किंबहुना गरज आहे म्हणूनच ते जिवंत राहील आणि तेच काम करेल.
हो, अगदी अगदी. काल सापेक्ष असे सगळं ह्या नेतृत्व होत गेलं. पण 1923ची स्थापना, नंतर 1941ची स्थापना, तरी सेवादल आजपर्यंत टिकून आहे, त्याचे कार्यकर्ते टिकून आहेत, त्या मुशीत तयार झालेले लोक आज बंडखोरी करून उभे राहत आहेत आणि इतर अनेक NGO ह्या अशा भूछत्रासारख्या उगवतात, सीझनल येतात आणि निघून जातात. राष्ट्र सेवा दल हे आज टिकून आहे सर. आज हे कार्यकर्ते, नेते आज आपण पाहतोय तुमच्यासारखे कार्यकर्ते त्याच्यातनं तयार झालेले आहेत. हेच खरं तर सेवा दलाची वैचारिक पार्श्वभूमी ही किती मोठी होती आणि किती संपत्ती, वैचारिक संपत्ती त्यातनं लोकांना मिळालेली आहे आणि वैचारिकदृष्ट्या एक संपन्न समाज घडवण्याचं काम पण सेवादल खरं तर या निमित्ताने करते. आणि त्यामुळे बदलत्या पार्श्वभूमीवर ही जी सेवादलाची भूमिका आहे ही पण कशा पद्धतीने पुढे नेण्याची गरज आहे. समाजाला एक समाजवादी लोकशाही गणराज्य जे आपण म्हणतो त्याचा खरा अर्थ समाजापर्यंत नेण्यासाठी अशा संघटनांची अतिशय तीव्रतेने गरज पुन्हा नव्याने भासते आहे. त्यामुळे ह्या समकालीन विचारांबरोबर जावंच लागेल. तरुणोपाय नाहीये ह्या संघटनांबरोबर काम करणं आणि देशाला तारणं. त्या मुशीतनं खरं तर तयार झालेले कार्यकर्ते आहेत आपल्यासारखे, आपल्या मार्गदर्शनाखाली या संघटना पुढे कार्यरत राहतीलच आणि ते राहणं म्हणजे लोकशाहीचा कणा आहे, लोकशाहीचा जिवंतपणा आहे खरं तर तो महत्वाचा. त्यामुळे याविषयी सर आज आपण बोललात, आपल्या प्रतिक्रिया खूप बहुमोलाच्या आहेत, कारण आपण एक खंदे पुरस्कर्ते आणि तुम्ही जसं म्हणाले की प्राणवायू आहे, याच्यातच तुमचं सेवा दलाशी किती कनेक्टेड तुम्ही आहात.
हे लक्षात येत आहे. आणि खरं खरं काय होतं माहितीये का, की अशा मुशीतनं तयार झालेल्या कार्यकर्त्यांना जेव्हा सांप्रदायिकता खूप वाढलेली आहे, धर्माचा प्रचंड बोलबाला आहे, तर आतून काय वेदना होत असतील ना, हे पण आपल्याला समजतं. आणि त्याच तळमळीतनं सर आज सेवा दलाची जी भूमिका आहे ती आपल्यासमोर मांडत होते. सर, आपण इथे आलात, आमच्याशी मनमोकळेपणाने बोललात, तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद. एकच सांगतो, सेवादल प्रभाव कमी जास्त होईल पण सेवादलाला पर्याय नाही, कारण लोकशाही, धर्मनिरपेक्षता, विज्ञाननिष्ठा, समाजवाद शिवाय पर्याय नाही, म्हणून सेवादलाशिवाय पर्याय नाही. धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.